नमस्कार. सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला म्हणते, काय चाललंय तुमचं, असं का वागताय तुम्ही? अहो खरंच मला तुमच्या वागण्याचा अर्थच कळत नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, मीरा तू आता गप्प बस आणि धूमकेतू तू तर आता या गोष्टीमध्ये पडूच नकोस, यापुढे जशास तसं वागायचं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय झालंय काय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, असं का वागतोय मी? अगं धूमकेतू, माझं बालपण या माणसांनी जेलमध्ये दवडलं. कोणामुळे? तर या निरूपामुळे. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यात जे जे घडलं त्या त्या सर्व गोष्टींसाठी ही निरूपा जबाबदार आहे. पण या निरूपाने मात्र कधीच ही गोष्ट मान्यच केली नाही. तुम्हाला सगळ्यांनाच वाटत असेल की तो बालपणी ॲक्सिडेंट केला तो मी केला, तर तो मी नाही तर त्या नालायक पंकजने केला. हे ऐकून मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, अहो जर का तुम्ही काही केलंच नव्हतं तर तुम्ही गप्प का बसलात? तुम्हाला गप्प बसायची गरजच का होती? खरं तर मला तुमचं हे वागणं पटलंच नाही. तुम्ही असं का वागलात? बोला, मला उत्तर द्या. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, कारण त्या निरूपाने लहानपणी मला काही बोलायलाच दिलं नाही. ती निरूपा ज्या पद्धतीने वागली ती पद्धतच चुकीची होती आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. आता तर मला त्या निरूपाशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र ती निरूपा खूपच चिडचिड करत असते. इकडे मीरा देविकाच्या रूममध्ये जाते आणि पंकजच्या झिंजा उपटत त्याला बेडरूममधून बाहेर घेऊन येते आणि त्याच्या चांगलीच कानशिलात लावून देते. तेव्हा लगेच देविका मीरावरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात देविकाचा हात मीरा मुरगळते आणि देविका मीराला बोलते, मीरा माझा हात सोड. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए पनवती, हात सोड पहिल्यांदा तिचा, समजतं की नाही तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट, माझ्याशी नीट बोलायचं. माझ्याशी तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जरा तरी विचार करून वागत जा. तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते बघा. मला खरं तर तुमच्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय, कंटाळा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि मीरा देविकाला जोरात ढकलते. तेव्हा देविका म्हणते, मीरा झालंय तरी काय तुला, अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच मीरा बोलते, अशी का वागतेस? अगं माझ्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय तुझ्या या नवऱ्याने, तरीसुद्धा तुला याला पाठीशी घालायचं आहे.
अगं तुझा नवरा दिसतो तसा नाही ग देविका. खरं सांगायचं तर या नवऱ्याला तुझ्या विचार, त्यांनी काय केलंय लहानपणी, आणि जबाबदार मात्र माझ्या नवऱ्याला धरलं गेलं. मी खरंच या माणसाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? जरा विचार करून बोल. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि गप्प बस. आता तर लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्यासाठी तू काहीही करशील आणि मी गप्प बसेन असं वाटतंय तुला? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब पुरे करा. खरंच बाईसाहेब तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. बाईसाहेब तुम्ही काय वागताय काय नाही हे तुमचं तुम्हाला कळत नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही चुकीचं वागता आणि आम्ही मात्र सहन करायचं का बाईसाहेब, असं का? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, एक मिनिट आई, नक्की काय झालंय मीरा, तू मला सांगशील का? तेव्हा लगेच मीरा बोलते, सांगू खरं काय झालंय ते? अगं माझ्या नवऱ्याच्या हातून नाही झाला लहानपणी ॲक्सिडेंट, तर तुझ्या नवऱ्याच्या हातून झालाय. खरं तर तुझा नवरा या सर्व गोष्टीला कारणीभूत आहे, पण बिचारा माझ्या नवऱ्याला या सर्व गोष्टीसाठी कारणीभूत ठरवण्यात आलं. खरं सांगायचं तर मी कधीच या मूर्ख बाईला माफ करणार नाही. ही बाई ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं जाऊ देत, ही बाई एवढ्या खालच्या थराला जाऊन वागले हे तर मला कधीच माहिती नव्हतं. अगं माझ्या सोन्यासारख्या मुलाला तिने ही शिक्षा घडवली, मला खरंच माहिती नव्हतं. हे जर का मला माहिती असतं ना तर मी खरंच सांगतो मीरा, मी कधीच माझ्या सत्यजितला असं जेलमध्ये सडून दिलंच नसतं. अगं मी कधीच त्याला बाहेर काढलं असतं, पण मला फसवण्यात आलं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत बाबा, कशाला उगाच नसत्या गोष्टीचा विचार करताय, आणि तसंही बाईसाहेबांना काहीच फरक पडत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्पा बस, मुळात सारखं सारखं मला काही बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या नवऱ्याची तीच लायकी होती. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, माझ्या नवऱ्याची काय लायकी होती ना हे तुम्हाला समजलंच नाही. अहो तेव्हासुद्धा त्यांनी तोंड उघडलं असतं आणि तुमच्या या नालायक बबड्याला जेलमध्ये पाठवलं असतं, पण स्वतःच्या दादाला मात्र त्यांनी जेलमध्ये पाठवलं नाही का? तर नको, आपण ही शिक्षा भोगूया, पण तुम्ही मात्र त्याची जाणीवच ठेवली नाही. अहो निदान माणूस चांगला वागला याची तरी जाणीव ठेवावी ना. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, जाऊ देत ग मीरा, कशाला उगाच गोष्टी ताणतेस, आणि तसंही गोष्टी ताणून काहीही होणार नाही. खरं सांगू का मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही नीट करेन मी, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, अहो तुम्हाला काय झालंय ना मलाच कळत नाहीये.
पण मला मात्र आता एक गोष्ट कळून चुकली आहे. लवकरात लवकर या बाईसाहेबांना नीट टाळ्यावर आणलंच पाहिजे, त्याशिवाय बाईसाहेब टाळ्यावर येणारच नाही. आता तर मी शांत बसणारच नाही आहे. नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर नावाची मीरा नाही. तुम्ही जे जे भोगलंय ना त्याची शिक्षा मी यांना देणारच. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. ते बघून लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा तुला जी शिक्षा द्यायची आहे ती तू दे, मी तुझ्या सोबत आहे मीरा, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही माझ्या सोबत आहात हे माझ्यासाठी खूप काही आहे. खरं सांगू का बाबा, मला तर आता कळूनच चुकलंय, काही झालं तरीसुद्धा ही बाई काही सुधारणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तोंड सांभाळ मीरा, उगाच काहीही बोलू नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, का नाकाला मिरच्या झोंबल्या का? बाईसाहेब तुम्ही कसंही वागायचं आणि आम्ही मात्र सहन करायचं, प्रत्येक वेळेला हे शक्य होणार नाही. बाईसाहेब तुमच्या वागण्याला मी खतपाणी घालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ती पंकजच्या जवळ जाते आणि पंकजला म्हणते, पंकज एक वेळ मी तुला माफसुद्धा केलं असतं, पण खरं सांगू का तुझी लायकीच नाही आहे माफ करायची. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे झालं, मी काहीही केलेलं नाही आणि उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो आणि मीरा मोठ्याने बोलते, देविका माझ्या नवऱ्याचे तुझ्यावरती उपकार आहेत, लक्षात ठेव, कारण तुझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याने जेलमध्ये पाठवलं नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा गप्प बस, माझ्या बबड्यानी काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका मी तुला सांगते, अगं हा खोटं बोलतोय. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, निरूपा आज जरी खोटं बोललीस ना तर मग मी विसरून जाईन की तू माझी आई आहेस म्हणून. खरं तर आई म्हणण्याच्या लायकीचीच नाहीस तू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी मीराने पंकज आणि निरूपाला जेलमध्ये पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.